शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या ट्रॅक्टर रॅलीला मराठा कार्यकर्त्यांनी विरोध केलेला आहे. धुळ्यामध्ये ट्रॅक्टर रॅली सुरू होण्यापूर्वीच मराठा आंदोलक हे त्या ठिकाणी धडकले. रॅलीसाठी उभ्या असलेल्या ट्रॅक्टरवर चढून या आंदोलकांनी घोषणाबाजी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे. भूषण, धुळ्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची रॅली सुरू होण्याआधीच मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केलेली आहे, विरोध केलेला आहे.
निश्चितच शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा कालपासून धुळे जिल्ह्यात आहे. काल शिरपूर येथील मेळाव्यानंतर शिवस्वराज्य यात्रा आता धुळे शहरात पोहोचली आहे. धुळे शहरात शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं राष्ट्रवादीकडून ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र ट्रॅक्टर रॅली सुरू होण्यापूर्वीच मराठा समाजाचे आंदोलक त्या ठिकाणी धडकले आणि त्यांनी ट्रॅक्टरवर चढून थेट घोषणाबाजी केली. कालपासून manoj jarange पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धुळे शहरात देखील साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. आज साखळी उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि साखळी उपोषण स्थळाहून हे आंदोलक थेट शिवतीर्थ चौकात ज्या ठिकाणी ही ट्रॅक्टर रॅली सुरू होणार होती त्या ठिकाणी धडकले आणि ट्रॅक्टर रॅली सुरू होण्यापूर्वीच त्यांनी त्या ठिकाणी घोषणाबाजी केली. जयंत पाटील यांनी देखील मराठा आंदोलकांचं निवेदन जे आहे ते स्वीकारलेलं आहे.
नक्कीच भूषण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.